नमस्कार मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण MS Excel मधील कंडिशनल फॉर्मॅटिंग होम टॅबमध्ये जो आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर कंडिशनल फॉर्मॅटिंग नक्की काय आहे, त्याचा वापर कसा करायचा, याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आणि मग तुम्ही शिकल्यानंतर प्रॅक्टिसेस करू शकता. आता कंडिशनल फॉर्मॅटिंग हा तुम्हाला कुठे मिळेल ते आपण बघूयात. आपला हे जो होम टॅब आहे, होम टॅबमध्ये आपण इथे आल्यानंतर इथे आपल्याला कंडिशनल फॉर्मॅटिंग इथे हा आपल्याला ऑप्शन आहे स्टाईलमध्ये. आता कंडिशनल फॉर्मॅटिंग हे नक्की काय आहे, तर एक विशिष्ट जर आपल्याला सेलला रंग द्यायचा आहे, म्हणजे एखाद्या रूलनुसार एक आपण नियम लावून दिला असेल त्यानुसारच तो काम करतो. तर आयकॉन द्यायचा असेल, फॉन्ट चेंज करायचा असेल किंवा स्टाईल चेंज करायची असेल तर आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगचा वापर करतो. म्हणजे थोडक्यात काय सांगायचंय मला, माझ्याकडे हे डेटा आहे, म्हणजे पूर्ण ही मला माझ्याकडे एक 10 मुलांचा हा तक्ता आहे. तर 10 विद्यार्थ्यांचं हे सगळ्या विषयांचे मी गुण इथे दिलेले आहेत. तर यांना 100 पैकी किती किती गुण मिळालेत हे मी इथे मेन्शन केलेलं आहे. आता मला कंडिशनल फॉर्मॅटिंग वापरून याच्यामध्ये मी अनालिसिस करू शकतो, विश्लेषण करू शकतो. ते कसं, समजा इथे विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज दिले आहेत. जर मला असं सांगायचं आहे कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये की मला ह्या मुलांचे समजा 70% पुढे किती विद्यार्थ्यांना मार्क मिळाले आहेत ते हायलाइट व्हावं किंवा तो सेल जो आहे किंवा तो जे रकाना आहेत ते मला माझ्या पद्धतीने हायलाइट करायचा असतील तर आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगचा वापर करतो. मग म्हणजे काय, तर कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये गेल्यानंतर असे आपल्याला खूप सारे ऑप्शन्स बघायला मिळतील. आता कंडिशनल फॉर्मॅटिंग यूज करताना हे आपल्याला ऑप्शन्स निवडायचे असतात, ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आपण याच्या बेसिक शिकणार आहोत. आता पहिलं जो आहे हायलाइट्स सेल रूल, याच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला येतं greater than, less than, between, equal, text to content, date containing and duplicate value. आता ग्रेटर दॅन म्हणजे काय, एखादी व्हॅल्यू आहे आपण जर मेन्शन केली म्हणजे मला 70% पेक्षा जास्त जर मुलांचं अनालिसिस करायचं असेल तर आपण ग्रेटर दॅन यूज करू शकतो. 70% पेक्षा कमी गुण मिळाले आहेत असे अनालिसिस करायचे असतील तर मी लेस दॅन याचा वापर करू शकतो. आणि जर बिटवीन म्हणजे आपण एक विशिष्ट रेंज आपण ठरवणार आहोत की किती विद्यार्थ्यांना 50 ते 60च्या दरम्यान गुण मिळाले आहेत, पर्सेंटेज मिळाले आहेत, तर आपण याचा बिटवीनमध्ये वापर करतो. त्याच्यानंतर इक्वल टू म्हणजे आपण एक विशिष्ट व्हॅल्यू देणार, एक विशिष्ट एक नंबर देणार का याच्याशी कुठला, म्हणजे मला असं शोधायचं आहे, आपल्याकडे हा डेटा फक्त 10च मुलांचा आहे. जर जास्त असेल तर मग आपण एक ते चेक करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. आपण त्याला सांगू शकतो की 76% ही किती विद्यार्थ्यांना पडलेले आहेत. तर त्या त्या वेळेला आपण इक्वल टूचा वापर करतो. त्याच्यानंतर आहे टेक्स्ट टू कंटेंट, म्हणजे एक विशिष्ट विशिष्ट जर तुम्हाला शब्द शोधून त्याला हायलाइट करायचा असेल तर आपण टेक्स्ट टू कंटेंट हा आपण पर्याय यूज करू शकतो. नंतर आहे डेट ऑक्युरिंग. डेट म्हणजे एक विशिष्ट जर तारीख तुम्हाला हायलाइट करायची असेल तुमच्या डेटामधली, तर त्यासाठी आपण डेटचा वापर करतो, डेट ऑक्युरिंगचा. त्याच्यानंतर डुप्लिकेट व्हॅल्यू, जर समजा तुम्हाला ह्या डेटामध्ये आता इथे डुप्लिकेट व्हॅल्यू म्हणजे काय, तर 40 मार्क किती विद्यार्थ्यांना पडले आहेत, तर मी पूर्ण टेबल सर्च करून जर त्याला जर तो ऑप्शन जर निवडला तर मग मला ते सेल जे आहे 40 मार्काचे जे सेल आहे ते हायलाइट होतील. तर अशा पद्धतीने आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगचा वापर करू शकतो. आता अजून एक आहे की फक्त हायलाइटच करता येतं का, तर नाही, तर आपण डेटा बार पण आपण याच्यामध्ये टाकू शकतो. म्हणजेच काय, तर एक आपण सेल जसं कलर करतो तसं त्याला इमोजी पण लावता येतात, आयकॉन पण सेट करता येतात. तर याच्यासाठी हे आपल्याला कंडिशनल फॉर्मॅटिंग खूप उपयोगी पडतं. आता आपण एक थोडक्यात एक उदाहरण बघूयात कंडिशनल फॉर्मॅटिंगचं आणि मग तुम्हाला लक्षात येईल की कंडिशनल फॉर्मॅटिंग कसं काम करतो ते. आता माझ्याकडे ही लिस्ट आहे, याच्यामध्ये 10 विद्यार्थ्यांचे गुण तुम्हाला दिसत आहेत. इथे roll number, student name, Marathi, English, गणिताचं, सायन्स, हिस्ट्री आणि इथे टोटल मार्क आहे. आता याच्यामध्ये हे पर्सेंटेजचं आहे. जर समजा मला इथे कंडिशनल फॉर्मॅटिंग यूज करायची आहे तर मी काय करणार की जेवढे विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज आहेत तो कॉलम मी सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यानंतर मला होम टॅबमध्ये जायचं आहे, कंडिशनल फॉर्मॅटिंग. आता माझा रूल काय आहे, मला एक रूल बनवायचे. माझा रूल काय आहे, हायलाइटमध्ये जातो की किती 70%, आता इथे 71 आहे, इथे मी चेंज करतो 60%. आपण 60% किती विद्यार्थ्यांना, 60%च्या वर, ग्रेटर दॅन म्हणजे वर पेक्षा जास्त किती विद्यार्थ्यांना मिळाले आहे ते सेल हायलाइट व्हावं. आता इथे आहे, आपण इथे चेंज करू शकतो. इथे आहे light red fill with the dark red text. जसं तुम्ही बघत असाल की मागे ऑटोमॅटिक झालेलं आहे, तुम्ही जसे चेंज कराल तसं ते होणार. जर तुम्हाला तुमच्या पद्धतीने करायचे असेल तर कस्टम फॉर्मॅटमध्ये जायचं आहे.
तर तिथे गेल्यानंतर आपल्याला फॉर्मॅट सेलमध्ये येतं. आता इथे नंबर येतात. जर तुम्हाला विशिष्ट डेट जर फॉर्मॅटिंगमध्ये ठेवायची असेल तर इथे नंबर्स आहे. तुम्हाला फॉन्ट स्टाईल वगैरे चेंज करायची असेल किंवा फॉन्ट चेंज करायचा असेल तर इथून तुम्हाला करू शकता. बॉर्डर तुम्हाला द्यायची असेल त्या सेलला तर इथून देऊ शकता. किंवा मला फिल करायचं आहे तर मी इथे फिलमध्ये क्लिक जाऊन ते करू शकतो. आता इथे मला समजा ग्रीन द्यायचा आहे तर मी इथे ग्रीन कलर निवडतो. हा जो आहे समजा हा मी कलर निवडला. त्याच्यानंतर पॅटर्न कलर इथे काय आहे तुम्ही तो पण देऊ शकता किंवा नाही. आता मला ग्रीन कलरमध्ये तो सेल हायलाइट झाला पाहिजे असं मला तिथे करायचं आहे तर मी सिम्पली ओके करतो. ओके. आता बघा, ज्या मुलांना 60 पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत त्यांचं सेल हे हायलाइट ऑटोमॅटिकली झालेलं आहे कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये. आता मला इथे निवडायचं आहे, हायलाइटमध्ये गेलो. <clears throat> किती विद्यार्थ्यांना, एक सेकंद, आपण टोटल सोडून आपण घेऊयात. हायलाइटमध्ये गेलो. किती विद्यार्थ्यांना 40 गुण मिळाले आहेत. आता बघा इथे मी 40 टाकलं, ऑटोमॅटिक इथे किरण पवार नावाच्या विद्यार्थ्याला सायन्समध्ये 40 मिळाले आहेत, तर इथे ते हायलाइट झालं. किती मुलांना 90 गुण विषयात मिळाले आहेत. आता बघा इथे 3 विद्यार्थी आहेत, ज्याच्यामध्ये स्नेहा आहे, प्रिया आहे आणि पूजा आहे, यांना 90 गुण मिळाले आहेत. त्याच्यानंतर किती विद्यार्थ्यांना 99 गुण मिळाले आहेत, तर एकच विद्यार्थी आहे नेहा देशमुख, तिला 99 गुण मिळाले आहेत. तुम्ही असेही करू शकता. आता दुसरं काय मी रूल टाकू शकतो की किती विद्यार्थ्यांना 90च्या वरती मार्क मिळाले आहेत, तर मग मी ग्रेटर दॅन, किती विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत, तर मी इथे ग्रेटर दॅन केलं आणि मला इथे कस्टममध्ये गेल्यानंतर मी येलो सिलेक्ट केला, मला तो हायलाइट झालेला दिसला पाहिजे. ओके. आता बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त गुण मिळाले तर त्यांना त्यांचे जे मार्क आहेत इथे हायलाइट झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे कंडिशनल फॉर्मॅटिंग काम करतं. तर याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्ही डेटा बार्स वगैरे बनवू शकता. त्याच्यानंतर इथे नवीन रूल तुम्हाला बनवायचा असेल तर अशा पद्धतीने ऑप्शन येतात. Format all cell based on their values. आपण जर करतो ते फॉर्मॅट ओनली सेल कंटेंट. जर आपल्याला सेलमध्येच कंटेंट चेंज करायचं असेल तर खूप सारे ऑप्शन्स आहेत, तर त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूयात, कारण ते खूप इन डिटेलमध्ये आहे. तर सध्या हे आपण बेसिक पाहिलं की कंडिशनल फॉर्मॅटिंग कसं काम करतं. तर ही माहिती तुम्हाला समजली असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.